तर मित्रांनो, कसे आहे तुम्ही? तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही इशू शाळेतच नाही जाऊ राहिला कोणता पा. तुम्ही नाही काय सबस्क्राईब करा, मग आम्ही याला नक्कीच शाळेत पाठवण. विशू, तुला काय उडाला? काय काय उडालं? नाटके. हे बा थांब, हात लावून पाहते. पाय पोट दुखून राहिलं. विशू, तुला काय उडाला?
माझं पोट दुखायला.
आ ह्या नाटकं करू, नाटकं.
नाही.
पा याचं तोंड पा, तोंड तोंड पाहूनच माहित पडते. हसा येऊ राहिला, हसा आला. नाटक आहे मित्रांनो, नाटक.
नाही.
पा किती नाटकं करते. पा
चला ये, चला शाळेत चला. काहून काहून नाही जात?
नाही.
सांग,
जास लागते.
काय होते सांग. पोट कुठं असते? तुला 2 दिवस गेलं का पोट कसं काय दुखते ते मग? ते सांग बरं त्याला.
इशू पटकन उठ, जा शाळेत.
नाही.
आ? जा ना. ऐकून नाही आला. हे जर तोंड पण पा, असं वाटते की बा एकदम बराबर आहे, एकदम बराबर तोंड पा. कोण नाही जात इशू तू शाळेत? शाळेत मजा येते. माझं मन नाही म्हणते, पोट दुखराला म्हणते आताच. शाळेत मस्त फ्रेंड भेटते, ते आपल्या वाट पाहत असते. राघवचा आज बर्थडे आहे म्हटलं.
तर मित्रांनो, माझं पोट दुखायला, मी म्हणून शाळेत नाही जाऊ आलो.
पण वाटून पण राहिलं तू पोट दुखून राहिलं. हो दे बरं, कसं असते पोट? पोट दुखलं म्हणजे कसं होते? तोंड दाखव. वाटून तर राहिलं पोट दुखून राहिलं. कुठं दुखून राहिलं दाखव पोट.
हे दुखायला,
आताच तर पोट म्हणे.
हड्डी दुखाली.
मित्रांनो, विशाल तुझं पोट कुठं दुखू राहिलं?
स्टार्ट.
इथं इथं आवर दुखते का?
हा,
कसं दुखू राहिलं? ल जास्त की कमी?
ते जास्त.
खरं सांग.
खरं.
शाळेचा वेळ गेला ते बसते पण.
ना. तर मित्रांनो, जसा 11 वाजले नाही तर 10 वाजले तसा पोट बराबर होते आणि खेळायला लागते म्हटलं. सायकल काय फिरवते इकडे तिकडे, खेळते काय? आताच नाटकं बोलायला. तर मित्रांनो, मी तर शाळेत जाऊ राहिलो, तो जाऊच नाही त्याला खूप बोर लागणार आहे घरी. मला पण खूप बोर लागलं होतं त्या दिवशी. तर तुम्ही पण शाळेत जा, नाही तर घरी थांबून काही फायदा नाही आणि खूप बोर वाटते. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढे जाऊन. Thank you so much for watching. Namaste.